आगामी महानगरपालिका निवडणूक आणि एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर धुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध मद्य तस्करांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मुंबई आग्रा महामार्गावरील देवभाने शिवारात ॲग्रोटेक्नर्स फार्मर प्रोड्युसर कंपनी च्या नावाखाली चक्क बनावट दारूचा कारखाना चालवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आचारसंहिता आणि नाताळ नववर्षाच्या काळात अवैध मद्याचा पुरवठा रोखण्यासाठी विभागाने ही धडक मोहीम हाती घेतली असून गुप्त माहितीच्या आधारे पथकाने या कारखान्यावर धाड टाकत हा गोरखधंदा उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत बनावट देशी विदेशी मद्य, तयार ब्लेंड, निर्मिती साहित्य आणि वाहतुकीसाठी वापरलेली मारुती सुझुकी इक्को कार असा एकूण तीस लाख साठ हजार चारशे सत्तर रुपयांचा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घटनास्थळावरून प्रफुल्ल दिनकर भोई या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अधीक्षक स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक ए व्ही भडागे आणि त्यांच्या पथकाने केलेल्या या कारवाईमुळे निवडणुकीच्या काळात मद्य वाटप करणाऱ्यांचे आणि अवैध पार्ट्यांचे नियोजन करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.